नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग कर्क राशीला कसा असणार आहे ते आता आपण पाहूयात. कर्क व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं तिसऱ्या स्थानातून भ्रमण होत आहे आणि शनीचं सध्या आपल्या पत्रिकेमध्ये नवव्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच आपल्या पत्रिकेमध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग हा नवव्या आणि तिसऱ्या स्थानामधून होणार आहे. येणारा हा कालखंड आपल्याला नातेवाईकांमध्ये काही वितुष्ट निर्माण करणारा असण्याची शक्यता आहे. येणाऱ्या या काळामध्ये तुमचे तुमच्या भावंडांबरोबर, भावबंदकीबरोबर काही मतभेद होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काही गैरसमज निर्माण होतील, त्यांच्याशी तुमचं पटणार नाहीये. त्यामुळे येणाऱ्या या काळामध्ये तुम्ही तुमच्या नातेवाईकांपासून लांब राहिलेलंच बरं किंवा त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी व्यक्त होताना सुसंवाद साधलेला बरा. येणाऱ्या या काळामध्ये कर्क व्यक्तींनी प्रवासामध्ये देखील काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या कालखंडामध्ये कर्क व्यक्तींना तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील काही अडचणी जाणवण्याची शक्यता आहे. या काळामध्ये कर्क व्यक्तींनी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलंही धाडस करू नये. बेकायदेशीर गोष्टींपासून तुम्ही स्वतःला परावृत्त करावं. कोणत्याही व्यवहारामध्ये घाईने निर्णय घेऊ नये. त्याचबरोबर अंधपणाने कुठल्याही कागदपत्रांवर आपण या काळामध्ये सह्या करू नयेत. हा जो काही कालखंड आहे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये तुमचं मनोबल देखील कमी राहण्याची शक्यता आहे. तुमच्यामध्ये जिद्द जरी असली तरी सुद्धा त्या जिद्दीला वाव मिळत नसल्यामुळे तुमची चिडचिड होणार आहे. एकंदरीतच कर्क व्यक्तींना आगामी हा कालखंड नातेवाईकांच्या दृष्टीने प्रतिकूल असणार आहे. धन्यवाद.